आज मी बनवणार आहे इडली. इडली बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे दोन मोठी वाटी तांदूळ, एक वा वा एक मीडियम वाटी उडदाची डाळ आणि पाऊण छोटी वाटी जाडा पोहा. आता हे सर्व मी धुवून भिजवून ठेवणार आहे दोन ते तीन तास. हे इथे आपले पोहे आपण भिजू टाकले होते, तसेच उडदाची डाळ आणि तांदूळ भिजू टाकले होते, ते आपले भिजून झालेले आहे दोन ते तीन तास. आता आपण याला मिक्सरमधून काढून घेऊया. हे आपलं इथे बारीक करून झालेलं आहे. तांदूळ आणि उडदाची डाळ जी आपण भिजू टाकलेली होती ते आपण बारीक करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण पोहेही सुद्धा बारीक करून घेतलेले आहे मिक्सरमध्ये. पोहे टाकले की आपली इडली मऊ बनते, सॉफ्ट बनते आणि खायला फार छान लागते. आणि त्याला परत दोन तास आपण ठेवू देऊया, म्हणजे ते चांगलं फुलेल. फुलले की आपली इडली छान मऊ बनते. त्याच्यामध्ये आपल्याला काही इनो किंवा सोडा घालण्याची काही गरज नसते. अशा प्रकारे चांगलं फुलून येतं ते ते फुलून येऊ देऊ, त्याच्यानंतर आपण इडली बनवूया. हे आपण बारीक करून घेतलेलं होतं आणि दोन ते तीन तास पुन्हा याला भिजू ठेवलेलं होतं. आता तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे ते फुलून आलेलं आहे. आपलं बॅटर किती चांगलं झालेलं आहे. याच्यामध्ये न इनो घालता न सोडा घालता छानपैकी ते फुललेलं आहे आपलं बॅटर इडलीचं. आता आपण याच्यामध्ये एक चमच मीठ घालणार आहोत. एक चमच मीठ घालत आहे. हे बघा आपलं किती सुंदर बॅटर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. फार छान आपलं बॅटर झालेलं आहे. मी याच्यामध्ये इनो किंवा सोडा काही घातलेला नाही आहे. आपण याचेवाले डोसे, इडली आणि उत्तप्पम, अप्पेसुद्धा बनवू शकतो. अप्प्यासाठी आपल्याला जर अप्पे बनवायचे असले तर याच्यामध्ये आपण व्हेजिटेबल बारीक करून टाकू शकतो. तर मी असे दोन तीन प्रकारे तुम्हाला करून दाखवणार आहे. हे आपलं बॅटर इथे तयार झालेलं आहे. तर आता चला आपण इडली बनवूया. इथे मी इडलीच्या पात्रामध्ये पाणी टाकलेलं आहे दोन ग्लास आणि आता इडलीच्या पात्राला थोडं थोडं तेल लावून घेऊया. इथे मी इडलीच्या पात्राला थोडं तेल लावून घेत आहे, म्हणजे आपली इडली चिकटणार नाही. अशा प्रकारे आपण तेल लावून घेतो. इथे आपण पात्रामध्ये टाकून घेत आहोत इडलीचं बॅटर. इकडे आपलं पात्रातलं पाणी गरम झालेलं आहे इडलीच्या. आता आपण हे ठेवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छानपैकी आणि छान मऊ मऊ बनते इडली आपण पोहे घातले की याच्यामध्ये.
हे आपलं पाणी गरम झालेलं आहे. आपण आता इडलीच्या पात्रातलं इडली ठेवत आहोत. आपली गॅस आपण कमी करून घेऊया. कमी कमी गॅसवरती आपल्याला ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनटं. झाकण झाकून घेऊया. झाकून झाकून घेतलेलं आहे आपण. हे आपले दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपली इडली किती छान फुललेली आहे. आपण बघून घेऊया. हे बघा, काही चिटकलेलं नाही. आपली इडली मस्त झालेली आहे. बिना सोडा बिना इनोनी मस्त छान फुगलेली आहे, मऊ मऊ झालेली आहे. आता आपण याला काढून घेऊया. हे बघा, इथे आपण इडल्या काढून घेतलेल्या आहे. बघा किती छान दिसत आहे. इडलीचं बेटर होतं. आता आपण त्या इडलीच्या बेटरमध्ये अप्पे पण बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक चिरलेला कांदा, कोथिंबीर, टमाटर आणि हे थोडे मक्याचे दाणे हे सगळं टाकून घेऊया. तुमच्याकडे जर मक्याचे दाणे नसेल तर तुम्ही त्याला स्किप पण करू शकता. दोन मिरच्या घेतलेल्या होत्या ते पण आपण टाकून घेऊया चिरून. आता आपण याच्यामध्ये टाकूया धनिया पावडर. इथे मी टाकून घेत आहे धनिया पावडर अर्धा चम्मच. ते आपण हे सर्व टाकून घेतलेलं होतं. मीठ आपण आधीच टाकलेलं होतं इडलीच्या बॅटरमध्ये, म्हणून आता आपल्याला मीठ टाकण्याची काही आवश्यकता नाही आहे. इकडे आपण एका भांड्यामध्ये एक चम्मच छोटा तेल घेतलेला आहे. इथे आपण तेल घेतलेलं आहे, ते तेल आपण गरम करून घेत आहोत गंजामध्ये. आणि आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चम्मच किंवा पाऊण चम्मच जिरं घालून घेऊया. ते आपण गरम करून घेऊया जिरं आणि तेल. हे आपण इथे जिरं गरम केलेलं होतं, तडका देऊया आपण ह्या बॅटरमध्ये टाकून घेऊया, म्हणजे आपली अप्पे छान बनणार, छान लागणार स्वादाला. आपण हे एकत्र करून घेत आहोत पूर्ण चांगल्यापैकी आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर पण किती सुंदर दिसतंय. हे आपले आपण याचे अप्पे बनवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या इडलीच्या बॅटरमध्ये अप्पे, उत्तपम, डोसा, मी इडल्या बनवून घेतलेल्या आहे. आता आता मी अप्पे बनवत आहे. हे आपलं अप्प्याचं बॅटर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. हे असं आपलं बॅटर झालेलं आहे अप्प्याचं तयार. इथे मी गॅसवरती अप्प्याचा पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं तेल लावून घेऊया चमच्याने. तुमच्याकडे ब्रश असेल तर त्या ब्रशने तुम्ही तेल लावून घ्या, जो आपण लावतो तो. इथे मी तेल टाकून घेते आहे.
आता आपलं पॅन गरम झालेलं आहे. आपण याच्यामध्ये बॅटर टाकून घेत आहोत. पूर्ण भरून नाही टाकायचं, थोडं थोडं टाकूया. इथे आपण अप्प्याचं बॅटर टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण झाकून घेऊया आणि पाच मिनिटं ठेवूया. आपण इथे झाकण झाकून घेतलेलं आहे आणि आपण गॅस कमी करून घेऊया. गॅस आपली कमी याच्यावर ठेवूया. कमी याच्यावरती ते आपले अप्पे होणार आहेत. पाच मिनिटं आपण ठेवून देऊ. अप्पे झालेले आहे. मी याच्यावरती परत थोडं थोडं तेल टाकते तुमच्याकडे. आपण याला परतवून घेऊ. हे इथे आपण पलटवून घेतलेले आहे अप्पे. तुम्ही बघा किती छान दिसत आहे आणि छान झाल्यानंतर ते चांगले क्रिस्पी लागतात. थोडे आपण शिजू दिले की हे बघा असे आपले अप्पे मस्त असं कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेत आहोत. बघू शकता मस्त दिसत आहे आणि मस्त छान क्रिस्पी लागतात खायला. हे इथे आपले आपण अप्पे काढून घेतलेले आहे. आपले अप्पे इथे आपले तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इडलीच्या बॅटरमध्ये आपण अप्पे तयार करून घेतलेले आहे.
इथे मी सांबार बनवत आहे, त्याच्यासाठी मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि आता ते धुवून मी शिजवून घेणार आहे. त्याच्यामध्ये एक कांदा, दोन टमाटर, हळद, तिखट, मिरची पावडर असं घालून शिजवून घेणार आहे.
हे आता मी तुरीच्या डाळमध्ये हे आपण एक कांदा घेतला होता बारीक चिरून ते टाकत आहे. टमाटर घेतला होता एक, तो टाकत आहे. दो तुम्ही दोन्ही टाकू शकता. मी याच्यामध्ये चिंचेचं पाणी पण घालणार आहे म्हणून मी एकच घेतला. जर आपल्याकडे चिंच नसलं तर आपण टमाटर वाढून घेऊ शकतो. आता मी एक चम्मच तिखट लाल मिरची पावडर घालत आहे. हळद घालत आहे अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ एक चम्मच, धनिया पावडर पाऊण चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच, हे सर्व घातलेलं आहे. हे मी गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे सांबार बनवण्यासाठी. तुम्ही बघू शकता. आता आपण याला दोन ते तीन सीट्या येऊ देऊ आणि मग त्याला बारीक करून त्याचा सांबार बनवून घेऊया. इथे आपल्या दोन ते तीन कुकरच्या सीट्या झालेल्या आहेत. आपण कुकर थंडा होऊ दिलेला आहोत. आता आपण काढून घेऊया. जी डाळ आपण शिजायला ठेवली होती सांबारासाठी, ही आपली डाळ झालेली आहे. आता आपण याला घोटून घेऊ.
ही आपण डाळ घोटून घेत आहोत सांबाराची. याच्यामध्ये आता आपल्याला सांबार मसाला टाकायचा आहे एव्हरेस्टचा आणि चिंचेचं पाणी घालून घेऊया आणि सांबाराला फोडणी देऊया. तुमच्याकडे वांगे असतील तर तुम्ही वांगे पण टाकू शकता, मुंगण्याच्या शेंगा पण टाकू शकता. मुंगण्याच्या शेंगाने पण छान लागते सांबार. कोरडं पण आपण याच्यामध्ये घालू शकतो, पण मी घातलेलं नाही आहे, माझे मुलं खात नाही, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये कोरडं किंवा वांगे घातलेलं नाही आहे. मी असा आपला सांबार साधा बनवत आहे. आता मी सांबार बनवत आहे. इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल मी एक चम्मच टाकलेलं होतं. तेल चांगलं गरम होऊ दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडी मोहरी घातलेली आहे आणि दोन लाल मिरची घातलेले आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडा कढीपत्ता टाकत आहे. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. थोडी ही हळद टाकते आहे परत. आपण तशी टाकली होती डाळीमध्ये सांबाराच्या आणि मी अजून टाकलेली आहे थोडी हळद, म्हणजे कलर आपला सांबाराचा अजून चांगला येणार आहे. आता आपण हा सांबार जो डाळीचा वाटून घेतलेला होता तो टाकून घेतो आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतोय. हा आपला एव्हरेस्टचा सांबार मसाला आहे, तो टाकून घेतो आपण दोन चम्मच. आणि आपण चिंचेचं पाणी बनवलेलं होतं तेही टाकून घेणार आहोत. हे आपलं चिंचेचं पाणी हे आपण टाकून घेत आहोत. थोडंसं आपण गूळ टाकून घेऊया. हे इथे आपण टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घाला, पण अतिशय पातळ नाही करायचं आपल्याला. सांबार जसा पाहिजे तसाच. तुम्हाला थोडा घट्ट हवा असेल तर त्यानुसार तुम्ही पाणी टाका. जर पातळ पाहिजे असेल तर थोडं पाणी जास्त घाला. मी अजून थोडंसं याच्यामध्ये पाणी घालते, कारण की हा थोडा घट्ट झालेला आहे. तीन ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता तो परफेक्ट झालेला आहे, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असा आपला हा सांबार तयार झालेला आहे. आता आपण याला उकळी येऊ देऊ दोन ते तीन. हे इथे आपण गूळ घेतलेला आहे, छोटासा तुकडा घेतलेला आहे. हे गूळ टाकत आहोत आपण. आता उकडे येऊ देऊ आणि उकडे आल्यानंतर आपण उतरवून घेऊ. इथे आपल्या उकड्या आलेल्या आहेत. हा आपला सांबार तयार झालेला आहे. आता आता आपण याला गॅसवरून उतरवून घेऊया. तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारे आपण इडलीच्या बॅटरमध्ये इडली आणि अप्पे करून घेतलेले आहे आणि आपण सांबार पण करून घेतलेला आहे. तर बघा, तुम्ही इडलीच्या बॅटरमध्ये असे दोन पदार्थ करू शकता आणि डोसे पण करू शकता. इथे मी अप्पे आणि इडली बनवलेली आहे. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे इडली आणि अप्पे बनवून बघा. Thank you.